नमस्कार, लोकमाझा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संतोष राठोड. आपण बघत आहात लोकमाझा न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
हरितक्रांतीचे नेते व महाराष्ट्राचे माझी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त कचनेर परिसरातील शाळेमध्ये वृक्ष बंजारा ब्रिगेडतर्फे वृक्ष लागवड करण्यात आली. स्वराज्य माध्यमिक व डॉक्टर डी पी पाटील माध्यमिक विद्यालय, विजा प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा कचनेर, जिल्हा परिषद प्र प्राथमिक शाळा व अंगणवाडी कचनेर तांडा नंबर एक व कचनेर तांडा नंबर दोन, सोबतच श्रीमती धनाबाई दीपचंद गंगवाल तांत्रिक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथे बंजारा ब्रिगेडच्या महिला अध्यक्षा मनीषा राठोड यांच्या हस्ते व बंजारा ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष संतोष राठोड सोबतच छत्रपती संभाजीनगर उपाध्यक्ष चिकू चव्हाण सोबतच स्वरा स्वराज्य माध्यमिक व डॉक्टर डी बी पाटील माध्यमिक विद्यालय शाळेचे मुख्याध्यापक सपकाळ सर यांचा वाढदिवसही वृक्ष लागवड करूनच साजरा करण्यात आला. यावेळी बंजारा ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त केले व झा लावलेल्या झाडाला पाणी टाकण्यासाठी येथील विद्यार्थ्यांनाच गिफ्ट म्हणून नोटबुकही वाटप करण्यात आली.
अशा प्रकारचं सामाजिक कार्य पूर्ण भारतभर बघा त्यांचं नेटवर्क आहे, चांगलं पसरलेलं आहे आणि हजारो कार्यकर्त्यांच्या मदतीने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे असे सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवताना आपण त्यांना पाहतो.
मनीष बंजारा ब्रिगेडच्या महिला जिल्हा अध्यक्ष यांनी झाडाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजून सांगितले. यावेळेस यावेळी बंजारा ब्रिगेडचे मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर मुकेश राठोड, जिल्हा अध्यक्ष संतोष राठोड, महिला जिल्हा अध्यक्ष मनीषा राठोड, छत्रपती संभाजीनगर तालुका उपाध्यक्ष चिकूभाऊ चव्हाण व या सर्व शाळेतील शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
बातम्यांच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या किंवा आणखी कोणत्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहत असतो. आणि यावर्षी नाईक साहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांनी स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे आणि खरोखर या ठिकाणी आजच्या काळाची गरज आहे, लक्षात घ्या. आणि येणारा जो काळ आहे त्यासाठी फार उपयुक्त अशा प्रकारचा हा प्रयोग आपण ज्याला म्हणतो, ज्याची नितांत गरज आहे ती म्हणजे येणाऱ्या काळामध्ये वृक्ष लागवडीशिवाय आपल्याला पर्याय नाही होणार. कारण झाडं जगतील तर सृष्टी जगेल आणि सृष्टी जगली तर मानव सृष्टी या ठिकाणी जगेल. अशा प्रकारची बिकट परिस्थिती या ठिकाणी आली आहे आणि ही सृष्टी वाचवण्यासाठी जे मोलाचा अशा प्रकारचा वाटा उचलण्याचं काम या ठिकाणी जर कोण करत असेल तर आपल्या समाजातील, आपल्या भारतातील, महाराष्ट्रातील जी काही बंजारा ब्रिगेड नावाची आपली संस्था आहे त्याचे मराठवाडा अध्यक्ष श्री मुकेश राठोड या ठिकाणी आले आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य श्री मनीषाताई आणि त्याचबरोबर महाराष्ट्र. तर या ठिकाणी महिला मानव अधिकारी जे आहेत त्यांचे त्या राज्य सदस्य आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचे आलेले मित्रमंडळी, त्याचबरोबर आपले सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यांच्या माध्यमातून.